सगळ्यांना माझा नमस्कार. Travel star zero nine zero nine या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सदरचा व्हिडिओ हा पेठ सांगली रोडचा आहे. सध्या आपण कारंदवाडी इथून व्हिडिओ चालू केलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण की येणारी पिढी सध्या आपण बघतच आहोत, पण पुढच्या पिढीला बाबा आपला रस्ता जुना कसा होता आणि झाडे कशी होती, म्हणून हा छोटासा प्रयत्न. भविष्यात एखादी आठवण राहावी किंवा एक कधी बाबा वेळ मिळालाच तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला समजेल की रस्ता जुना कसा होता, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. सदरचा व्हिडिओ हा कोंडुस्कर ट्रॅव्हल्स प्रायव्हेट लिमिटेड या बसमधून घेतलेला आहे. मी स्वतःच ब्लॉगर आहे आणि ड्रायव्हर असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी फिरता पण येतं. सध्याचा जो रोड आहे तो कारंदवाडीपासून मिरजवाडीपर्यंत चार पदरी आहे तो, पण भविष्यात तर नसणार आहे, कारण की गव्हर्मेंटकडून मोठ्या रस्त्याची ऑर्डर निघालेली आहे. रस्ता म्हणलं की काही झाडं निसर्गनिर्मित असतात आणि काही स्वतः म्हणजे वृक्षारोपण केलेले असतात. इथून आता मिरजवाडी चालू होते, सिंगल रोड चालू झाला. सांगली जिल्हा हा हळद उत्पादनासाठी, ऊस उत्पादनासाठी खूपच प्रसिद्ध आहे. पिढ्यानपिढ्या शेती हाच उत्पन्नाचा सोर्स. लहान मुलंसुद्धा इथं शेती करतात. बघा, ही लहान मुलं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की सांगली, सातारा, कोल्हापूर ही तीन जिल्हे फेमसच आहेत. म्हणजे कुठेही झाड लावा ही येणारच. रस्ता रुंदीकरण म्हटलं की पहिली येतात ती झाडं. ज्या झाडांनी दोन तीन पिढ्यांना ऑक्सिजन, सावली दिली, त्यांचं कटिंग चालू होतं. पण काही पर्याय नसतो. दळणवळणासोबतच निसर्ग समतोल राखणं गरजेचं असतं. सध्या झाडांचं कटिंग चालू आहे. ही जी तुम्ही बघत आहात की कटिंग केलेली झाडं दिसत आहेत तुम्हाला, ही काही लावली असतील, काही निसर्गनिर्मित असतील किंवा एक धरून चला आपण एस टीतून किंवा एखाद्या फोर व्हीलरमधून प्रवास करत कधीतरी फळ खाऊन एखादं बी टाकलंच असेल की त्याचीच ही निर्मिती झालेली आहे ही झाडांची. आणि इथून पुढं पण तेच करायचं आहे की भविष्यात जरी जेणेकरून काही नाही झालं तरी प्लॅस्टिक वगैरे काही टाकायचं नाही, पण आपण बी फळं खाऊन बी तर टाकू शकतो. रोपट्याचं रूपांतरच भविष्यात झाडात होतं. थोडासा प्रयत्न करूया आणि निसर्गाचा समतोल राखणं चालू करूया. शेवटी काय आहे, डेव्हलपमेंटसोबतच निसर्गाचा समतोलही महत्त्वाचा असतो. हा आमचा कॅमेरामॅन आहे बघा. सध्या गाडी स्टॉप आहे माझी, म्हणून म्हटलं दे मीच करतो जरा शूटिंग. रस्ता रुंदीकरण ही खूपच फायदेशीर गोष्ट आहे, पण त्यासोबतच नियमही महत्त्वाचे आहेत. रस्त्याचे नियम सर्वांनाच सेम लागू होतात. उद्योग व्यवसायासाठी, दळणवळणासाठी रस्ता हा मेन सोर्स असतो. रस्ता म्हणलं की कोण फिरायला जाण्यासाठी असतो, कोणाला इमर्जन्सी असते आणि बरेच काही विषय असतात.
इथं थांबवत मुद्दामहून कोण थांबत नाही. रस्त्यात काहीतरी इमर्जन्सी किंवा आणि काही ॲक्सिडेंट वगैरे झालेला असतो, पण गडबड काहीच कामाची नसते. आता हे बघू शकता की विनाकारण सगळ्यांचाच रस्ता जाम करून टाकलेला आहे. रस्त्याचं काम चालू आहे म्हणल्यावर साहजिकच आहे की पाच दहा मिनटं लेट होतं, पण काय असं लय फरक पडत नाही. समोर बघताय आता की कोणीच जाऊ शकत नाही, कारण की तिकडं झाडाचं कटिंग चालू आहे, इकडं हे रस्त्याचे कामगार आहेत ते रस्ता करून देत आहेत आणि टू व्हीलर आहेत, ट्रॅक्टर आहेत, सोबत बस मोठ्या असतात, ट्रक असतात, कोणालाच चान्स गावत नाही जायसाठी. मग ह्यासाठी नियम खूपच महत्त्वाचे असतात. ते दादा बघताय आता तुम्ही किती हातवारे करतात तरी ऐकत नाहीत माणसं. उगाच रस्त्याची गडबड करून त्याचा काहीच फायदा नसतो. बरोबर आहे, प्रत्येकाला इथं गडबड असते, इमर्जन्सी आहे, पण रूल महत्त्वाचे आहेत ना. आता हे हे ट्रॅक्टर बघा, समोरून ट्रॅक्टर येतोय, अवजड वाहन आहेत, हेवी ट्रक असू दे, ट्रॅक्टर असू दे किंवा बसेस असू दे, ह्यांचं जे बिल्डअप क्वालिटीचं मटेरियल आहे ते खूपच हेवी असतं as compare to four wheeler. जेव्हा ॲक्सिडेंट होतो तेव्हा तुम्ही बघितलं असेल की फोर व्हीलरचं भारी भक्कम नुकसान होतं, त्याला हेच मूळ कारण आहे. सगळ्यांनी रूल्स फॉलो केले की होतो ॲटोमॅटिकली रस्ता, म्हणजे असं काही लय मोठा विषय नाही तो, फक्त रूल्स फॉलो केले पाहिजेत. मिरजवाडी ते आष्टा खूपच घनदाट झाडी आहेत, म्हणून इथलंच म्हणला व्हिडिओ घेऊया. सध्या ऊसाचा सीझन चालू आहे. ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाडी यातून ऊस वाहतूक बऱ्यापैकी केली जाते. त्यासोबतच साखर निर्यातीसाठी माल वाहतूक ट्रकांची सुद्धा वर्दळ चालू आहे. आता ट्रॅक्टर ही बघा, दोन ट्रॅक्टर आहेत. चार पाच महिने इथं सीझन चालतो फुल ऊसांचा. ऊस वाहतूक केल्यानंतर साखर निर्यात वर्षभर होते. आपण बघू शकता किती घनदाट झाडी आहेत. ही झाडी रस्ता रुंदीकरण झाल्यानंतर कालांतराने येणारच, पण त्याला किती अवधी लागेल काही सांगता येत नाही. समोर जी घनदाट झाडे दिसत आहेत ती आदरणीय कैलासवासी श्री विलासराव शिंदे साहेब आष्टा यांच्या निवासस्थानाजवळ ही घनदाट झाडे आहेत. आता सध्या आपण तिथेच आहे, हे रसवंती गृह दिसतंय. कुठल्या पिढीने झाडे लावली असतील त्याची सावली आज आपण घेतोय. हीच जर का भविष्यात आपण जर का चालू केले लावायला तर येणाऱ्या दोन तीन पिढ्या बोलू तर शकतील असं आपण जसं बोलतोय तसं. सध्या पूर्ण रस्त्याचं काम चालू होणार आहे, म्हणजे सांगली पेठनाका, पेठनाका सांगली जी वाहतूक करणारे आहे ती त्यांना एक एक कळकळीची विनंती की सावकाश गाडी चालवा, म्हणजे जेणेकरून कोणालाच त्रास होणार नाही. सध्याचा रस्ता आणि भविष्यात कुठे डायव्हर्जन होईल काय होईल सांगता येणार नाही. बरं असो, व्हिडिओ खूपच लांब जात आहे. सध्याचा व्हिडिओ हा Annasaheb Dange college of engineering Ashta इथेपर्यंतच घेतलेला आहे. धन्यवाद. सावकाश चला.